चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामी याचरणी प्रार्थना करून आजच्या एका सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, कर्ज म्हटल्यानंतर खूप डोक्याला टेन्शन असतं. बाकीचं टेन्शन सगळं वेगळं असतं, पण कर्जाचं टेन्शन हे खूप वेगळं असतं. आपण कुठून तरी कर्ज काढतो, 1-2 हप्ते तिथे भरतात आणि नंतर काही कारण असतो, काही अडचणीमुळे आपण ते भरले जात नाही, त्यामुळे ते कर्ज खूप खूप वाढत जातं. असं मानसिक टेन्शन खूप होतं, रात्रीची झोप येत नाही, आपण कोणासोबत बोलतोय त्यामध्ये पण आपल्याला लक्ष लागत नाही. चार माणसामध्ये आपण बसलोय बोलतोय पण सारखे मनामध्ये ते विचार असतात, आपल्या चेहऱ्यावरती हास्य नसतं. हे कर्ज खूप भयानक असतं. त्यामुळे कर्ज कसं कमी होईल याकडे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. कर्ज जादा घ्यायचं नाही आहे, जरी झालं आहे तरी त्याच्यावरती आता उपाय आहे. हे उपाय श्रद्धेने जर केले, विश्वासाने आणि श्रद्धेने केले तर नक्की याचे रिझल्ट आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला खूप फरक जाणवणार आहे. बघा काय करायचं आहे या उपायामध्ये आपल्याला सर्वप्रथम लागणाऱ्या वस्तू मी सांगते. त्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाचं मंदिर आपल्या घरापाशी कुठे जर असेल ते लागणार आहे. जर घरापाशी नसेल तर लांब जरी कुठे असेल तरी तिथेच जायचं आहे. गणपती बाप्पाच्या मंदिरामध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे आपल्याला सर्वप्रथम 3 विड्याचे पानं लागणार आहे. 3 विड्याच्या पानासोबत 3 अखंड हळकूट लागणार आहे. अखंड हळकूट बाजारामध्ये तुम्हाला कुठेही भेटेल. हळकुंड म्हणजे हळदीचं जे असतं ते कुठं पण भेटेल. त्यानंतर 3 गुळाचे खडे लागणार आहेत. हे सर्व सामान आपल्याला घेऊन यायचं आहे. ह्या उपाय करताना आपल्याला मंगळवारीच करायचा आहे. मंगळवारी, कोणत्याही मंगळवारी तुम्ही हे चालू करू शकता. पण तुम्ही जर म्हणा आमचा एक मंगळवार झाला आणि दुसऱ्या मंगळवारी आम्हाला हे मासिक धर्म आला, विटाळ आलं, सुतक आलं, तर तो मागचा मंगळवार पकडायचा नाही. तुमचं ते सर्व संपल्यानंतर तुम्ही पुन्हा मंगळवार धरायचा आहे आणि 3 मंगळवार सलग हा उपाय तुम्हाला करायचा आहे म्हणजे आहे. बघा तर काय करायचं आहे, विड्याचे पानं आणले, त्यानंतर हळकुंड आणले, नंतर गूळ आणलं, झालं. त्यानंतर एक लाल दोरा आपल्याला पाहिजे आहे, एक लाल कापड आणि एक लाल दोरा, हे सर्व सामान घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, ते जे 3 विड्याचे पानं आहेत त्यावरती आपल्याला स्वस्तिक कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. तिन्ही पानावरती स्वस्तिक काढायचं. त्यानंतर तुमची जी कर्जाची रक्कम आहे, तुम्ही कुणाकडून तर 1 लाख घेतले, 2 लाख घेतलेले आहे आणि थोडेसे 3,000 5,000 त्याचे रिटर्न दिलेले आहे आणि जेवढी काही रक्कम उरणार आहे, सपोज तुम्ही 1 लाख रुपये दिले आणि 20,000 रुपये त्याचे देऊन टाकले आणि राहिलेली रक्कम 80,000 आहे ती तुम्हाला त्याला द्यायची आहे. तर तुम्ही प्रत्येक पानावरती 80,000 80,000 80,000 असं तिन्ही वेळेस लिहायचं आहे, कुंकवानेच लिहायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती एक हळकुंड आणि गुळाचा खडा ठेवायचा आहे. हे ठेवून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक जो लाल दोरा घेतलेला आहे आपण त्या लाल दोऱ्याने आपल्याला ते असं रोल करायचं आहे. रोल केल्यानंतर ते पॅक असं गुंडाळायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला पावशेर मूग घ्यायचे आहे आणि एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. घरात असेल तर घरातलं घ्या, नसेल घरात तर विकत घ्यायचं आहे. मूग घ्यायचे आणि गुळाचा खडा घ्यायचा. आणि गणपती मंदिरामध्ये गेल्यानंतर जे मूग नेलेले आहे आपण ते मूग आणि गुळाचा खडा सर्वात आधी तिथे ठेवायचं गणपती बाप्पा पुढे. त्यानंतर आपण जे 3 विडे केलेले आहे त्यातला एक विडा गणपती बाप्पाच्या डावीकडे ठेवायचा, एक विडा उजवीकडे ठेवायचा, एक विडा गणपती बाप्पाच्या समोर ठेवायचा. असं हे ठेवून झाल्यानंतर तुम्ही ज्या तुमच्यावरचं जे विघ्न आहे ते हरण करण्यासाठी तुम्ही गणपती बाप्पाकडे गेलेला आहात ना, तर त्यांना सर्व काही तुमच्या मनातलं सर्व मनमोकळेपणाने सर्व सांगायचं आहे. तुमचं विघ्न, तुमचं संकट सर्व काही सांगायचं आहे. ते सांगून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाचा संकटनाशक विघ्नहर्ता मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र तिथे बसून 108 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र व्यवस्थित ऐका, नाही लिहून घ्या एका पेजवर, नाही जर आठवलं नाही तर लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला तिथे गेल्यानंतर प्रॉब्लेम येणार नाही. मंगलमूर्तीय मंगलमूर्तीय विघ्नहराय दुरितनाशाय कृपा करा. मंगलमूर्तीय विघ्नहराय दुरितनाशाय कृपा करा. मंगलमूर्तीय विघ्नहराय दुरितनाशाय कृपा करा. हा मंत्राचा 108 वेळा जप आपल्याला करायचा आहे. ते झाल्यानंतर काय करायचं आहे तर गणपती बाप्पा समोर ठेवलेला आपण जो समोरचा विडा आहे तो विडा आपल्याला घ्यायचा आहे आणि सरळ घरी यायचं आहे. कुणाच्या घरी जायचं नाही, कुठंच जायचं नाही, डायरेक्ट आपल्या घरी यायचं. आपल्या घरी आल्यानंतर जो जो विडा आणलेला आहे तो एक लाल कापडामध्ये घ्यायचा आणि बांधायचा आहे. बांधल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती ह्या विडा लटकवायचा आहे. त्यानंतर पुढच्या मंगळवारी पुन्हा असंच सर्व करायचं आहे. जे सांगितलं आहे ते सेम अशीच करायचं. हे केल्यानंतर पुन्हा नवीन विडा आपण जो आणणार आहे त्यावेळेस जो जुना विडा आहे तो वाहत्या पाण्यात त्याचं निर्माल्य करायचं किंवा वड पिंपळ असे जे झाडं असतील त्याच्या खाली तुम्ही जरी निर्माल्य केलं तरी चालतंय. अशा प्रकारे 3 मंगळवार हे करायचं आहे. हा खूप पॉवरफुल उपाय आहे. प्रत्येकाने श्रद्धेने आणि भक्तीने करून बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट येणार म्हणजे आहे. पैशाची आवक कुठून ना कुठून चालू होणार आहे, तुम्हाला मार्ग मोकळे होणार आहे, काहीतरी मार्ग सापडणार आहे आणि ती कर्ज फेडण्यासाठी तुमचं लवकर ते कर्ज फेडले जाणार आहे हा उपाय केल्यानंतर. बघा, असेच खूप छान छान व्हिडिओ आणि उपाय आपल्या चॅनलवरती मी आणत असते. तुम्हाला जर आपले चॅनल आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया सुंदर व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.